घरात कधी कधी ना असा दाब आल्यासारखं वाटतं, उगाचच असं प्रेशर जाणवतं, मानसिक दडपण सुद्धा येतं. पण घरातलं वातावरण एकदम असं फ्रेश ठेवायचं असेल, शारीरिक मानसिक आरोग्य उत्तम ठेवायचं असेल, घरात एकदम शुद्ध आणि पवित्र वातावरण ठेवायचं असेल तर सर्वोत्तम उपाय म्हणजे अग्निहोत्र. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. अग्निहोत्राबद्दल खूप दिग्गज मोठ्या मोठ्या लोकांनी व्हिडिओज केलेले आहेत. त्या सगळ्यांचे व्हिडिओज बघून गेले की कित्येक वर्ष मी अग्निहोत्र स्वतःच्या घरी करते. ऑफकोर्स रोज करणं हे काय मला जमत नाही इतक्या हेक्टिक रुटीनमध्ये, पण जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी घरात अग्निहोत्र करते आणि मला त्याचे खूपसे चांगले परिणाम जाणवले. आता हे अग्निहोत्र म्हणजे खूप काहीतरी मोठं करायचं का, तर अजिबात नाही. हे कसं करायचं, याचं महत्त्व काय आहे, माझे काय त्याच्यात मी काय निरीक्षण केलं, काय फरक पडतो, या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहे. सात्विक जीवनशैलीमध्ये घरातला वातावरण शुद्ध पवित्र कसं ठेवायचं हे तर मी तुम्हाला सांगितलंच होतं. तुम्ही ते व्हिडिओज चेकआउट केले नसतील तर नक्की करा. आणि आता आपण सुरू करूया की अग्निहोत्र म्हणजे नेमकं काय. अग्निहोत्र म्हणजे दैनंदिन जीवनात केलेला एक छोटासा यज्ञ. अग्निहोत्र हे हिंदू धर्मातील परं परंपरेपैकी एक यज्ञ आहे आणि खूप छोटासा विधी आहे ज्याच्यामुळे घरातलं वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. खूप काही असं मोठं त्याचं काही करावं लागत नाही. अग्निहोत्राबद्दल ची माहिती आणि त्याचे फायदे आपल्या वेदांमध्ये पण आहेत आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्याचे फायदे सांगितलेले आहेत. अग्नी ही पंचमहाभूतांपैकी एक मानली जाते. अग्नी ही आपल्या धर्मामध्ये पवित्र मानली जाते. या ब्रह्मांडामध्ये चंद्राची आणि सूर्याची जी ऊर्जा आहे ती योग्य प्र पद्धतीने स्वतःपर्यंत ग्रहण करण्याचा एक उत्तम माध्यम म्हणजे अग्निहोत्र. अग्निहोत्र हे नेमकं कधी करायचं, तर सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ पंचांगात बघून अग्निहोत्र करायचं. बरोबर त्याच टाइममध्ये ते जर का आपण केलं तर त्याचा जास्ती फायदा आपल्याला होतो. यासाठी आपण पंचांगाची मदत घेऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही बघितलं असेल की अग्निहोत्र kit सुद्धा मिळतं, त्याच्यात सगळ्या गोष्टी असतात आणि त्यांच्याकडे एक टाइम टेबल सुद्धा असतं की पूर्ण वर्षभरात त्या त्या दिवसाला, प्रत्येक दिवसाला सूर्योदय कधी आहे, सूर्यास्त कधी आहे, त्याचे डेट त्याची टाइम किंवा ती वेळ नमूद केलेली असते, त्या त्या वेळीसला ते अग्निहोत्र आपण करायचं असतं. आता मी नेहमीच म्हणते, करायचं आहे तर आपल्याला फायदा माहिती पाहिजे. सर्वात पहिले म्हणजे वातावरणातली पवित्रता, शुद्धता वाढण्यासाठी अग्निहोत्रामुळे मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे अग्निहोत्र केल्यामुळे मानसिक ताण कमी होतो आणि ह्याचं अगदी मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, मला ह्याचा खूप छान फरक जाणवला. दुसरं म्हणजे अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल असतं. आता आपण बघू ना, थोडं सर्दी चे दिवस असतात, म्हणजे कसं थंडी संपते आणि उन्हाळा सुरू होणार आता काही दिवसांनी. आज तर संक्रांती आहे, संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा बरं का मंडळी, मी विसरून गेले, संक्रांतीच्या दिवशी मी शूट करते हा व्हिडिओ, पण तो तुम्हाला अर्थात गुरुवारी बघायला मिळेल. सो संक्रांतीनंतर थोडंसं आपलं वातावरण बदलतो, ऋतू बदलतो, तर जेव्हा पण असं हवामानात बदल होतात तेव्हा हमखास घरात सगळ्यांना व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला काही ना काही होतं. तर अग्निहोत्र जेव्हा आपण करतो तेव्हा अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल सारखं हे काम करतं आणि घरातली शुद्धता वाढायला सुद्धा मदत होते. एक ज्यांना आध्यात्मिक साधना करायची आहे किंवा घरातलं वातावरणात सात्विकता वाढवायची असेल तर त्यांनी हे अग्निहोत्र अवश्य करावं. मध्ये पुण्यामध्ये मी इंस्टाग्रामवर पाहिलं की चारशे अग्निहोत्र केले होते आणि इतकं सुंदर, म्हणजे स्क्रीनवरच, मोबाईलवरच ते इतकं छान वाटत होतं. ज्या लोकांनी त्याचा प्रत्यक्षात अनुभव घेतला असेल त्यांना तर ते किती छान वाटलं असेल. आणि सध्या तुम्ही बघत असाल की रामदेव बाबा सुद्धा आस्था चॅनलवर सकाळी योगा करताना अग्निहोत्र कुंड चालू असतं आणि ते खूप सोपं असतं. तर अग्निहोत्र नेमकं कसं करायचं आणि त्यासाठी काय काय सामग्री लागते ते आता आपण बघणार आहोत. अग्निहोत्रासाठी तांब्याचं हवनकुंड मिळतं, अगदी छोटंसं असतं, मला इमेज मिळाली तर देईल. खालती त्याला एक स्टँड असतो. जर का तुम्ही अग्निहोत्र kit ऑर्डर केलं ऑनलाईन तर त्याच्यात तर तुम्हाला सगळं मिळतं, पण कुठल्याही पूजेच्या दुकानात गेलात तर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या साईजचे अग्नी अग्निकुंड मिळतात, ते तांब्याचे असतात आणि खाली स्टँड असतो, त्याच्यानंतर एक छोटीशी पळी सुद्धा असते. गाईच्या गौऱ्या सुद्धा आपल्याला लागतात. तर गाईच्या गौऱ्या आजकाल इतकं मस्त ना, सगळ्या पूजेच्या दुकानांमध्ये छोट्या छोट्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या मिळतात आणि त्या तुम्ही घरी आणू शकता. अजून एक गोष्ट जी तुम्हाला लागते की ती म्हणजे थोडंसं धूप, लोबान धूप तर खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कापूर आणि काही स्वच्छ तांदूळ, म्हणजे ज्याला आपण गाईच्या तुपात ते बुडवून ठेवायचे. अगदी चिमूटभर तांदूळ अर्धा चमचा तुपात बुडवून ठेवले ना तरी आपण अग्निहोत्रसाठी ते वापरू शकतो. एवढ्याच गोष्टी तुम्हाला लागतात. तर आता हे करायचं काय आहे, तर अग्निकुंड घ्यायचं आणि ज्यावेळेस सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळेस तुम्ही जेव्हा बसता, त्या ते kit असं समोर ठेवायचं, म्हणजे हवनकुंड समोर ठेवायचं. गौऱ्यांना ना थोडंसं गाईचं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते पटकन प्रज्वलित होतात. आणि त्याच्यावर थोडंसं कापुराची कापुराचे एक दोन तुकडे टाकायचे आणि ते तुम्ही करून बघा. थोडासा वेळ लागतो बरं का हे, कारण पटकन गौऱ्या पेटत नाही. आणि तूप लावून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि एक दोन तुकडे प्रज्वलित करून त्याच्यावर धूप पण टाकायचं आणि दोन तीन दोन कापराच्या वड्या टाकायच्या. आणि त्याच्यानंतर जे आपण अक्षदा केलेल्या आहेत गाईच्या तुपात बुडवलेल्या, त्या अक्षदा त्याच्यात अर्पण करायच्या. आणि त्याच्यातनं जो अग्नी प्रज्वलित होतो, जो धूर निर्माण होतो, त्याचा अतिशय सुंदर इफेक्ट आपल्या घरामध्ये दिसायला लागतो. मग आता ह्याच्यात नेमक्या अडचणी काय होतात, तर ते सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा पाळाव्या लागतात. त्याच्यामुळे जर का एखादी गोष्टाची फायदा तुम्हाला बघायचा असेल तर कन्सिस्टंटली किमान चार ते पाच दिवस, आठ दिवस करता आलं तर उत्तमच. कन्सिस्टंटली ते आठ दिवस नियम घालायचा की हे करायचंच आहे आणि मग तुम्हाला त्याचा फायदा हळूहळू दिसायला लागेल. तुम्ही दोन दिवस कराल आणि मग कंटाळा कराल, जे हमखास होतं, कारण आपण खूप बिझी असतो. पाच मिनिटाची ही विधी आहे बरं का, ह्याला फार वेळ लागत नाही, पण ती वेळ पाळावी लागते. त्या वेळेत आपल्याला घरी ऑफिसमधनं येतो, माणसं घरी येत असतात, मग ते जमतं, सकाळी घाई असते आपल्याला. सो त्या जेव्हा आपल्याला समजा शनिवार रविवार सुट्टी आहे तर शनिवार रविवार हा एक नियम करून बघा, त्याचे खूप छान इफेक्ट्स येतात. आता जेव्हा आपण अग्नीला हे सगळं अर्पण करत असतो तर काय मंत्र म्हणायचे ते मी तुम्हाला सांगते, पण तरी सुद्धा तुम्हाला अजून ॲक्च्युअलमध्ये करताना ते कशी आहुती देतात ते बघायचं असेल तर यूट्यूबवर बरेचसे शॉर्ट्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. सूर्योदयाच्या वेळी दोन आहुती आपण देतो आणि ती रिपीटेडली द्यायची. तर त्याचा मंत्र आहे सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं मम, असं करून त्या अक्षता आपण अग्नीला अर्पण करायच्या. दुसरा मंत्र आहे प्रजापते स्वाहा, प्रजापते इदं मम. सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा दोन मंत्र आहेत, अग्नेय स्वाहा, अग्नेय इदं मम, प्रजापते स्वाहा, प्रजापते इदं मम, असं करत ह्या दोन आहुती आपण अग्नीला अर्पण करायच्या असतात. आता जेव्हा आपण हे दोन आहुती सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी अग्नीला देतो तेव्हा डोळे बंद करून शांत बसावं. खूप मस्त वाटतं. हे एकदा करून बघा, व्यवस्थित करा. आणि स्त्री पुरुष कोणी पण हे करू शकतं. आणि ती जी अग्नी प्रज्वलित होते त्याला विझवायला जाऊ नका, ती आपोआपच शांत होऊ द्या. आता त्याची जी राख उरते त्याचं काय करायचं, तर ती राख फेकायची नाही, ती राख पवित्र असते, त्याच्यामुळे ती राख तुम्ही झाडांमध्ये कुंड्यांमध्ये टाकू शकता. सो हा एक खूप छोटासा सिंपल विधी आहे.
खूप लोकांना सात्विक जीवनशैलीबद्दल जाणून घ्यायला खूप आवडते असं माझं एक मला व्ह्यूज सांगतात की लोकांना सात्विक जीवनशैली आवडते. आणि खरं सांगू का, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे इतक्या छान पद्धतीने सांगितलेल्या आहेत आणि आत्ता आपल्याला ह्या धगाधगीच्या जीवनशैलीत इतका प्रचंड ताण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे आपलं मूळ आहे. We have to go back to our roots. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही हळूहळू जसं जमेल तसं आपण करायला पाहिजे. त्यातनं एक चांगली सुंदर जीवनशैली, सात्विक जीवनशैली, निरोगी माइंडसेट, निरोगी जीवनशैली आपल्याला मिळू शकते. मी असं म्हणत नाही की या सगळ्या गोष्टी ज्या प्राचीन काळापासून चालत आलेल्या आहेत त्या तंतोतंत आत्ता पाळाव्या, कारण आत्ताचं जीवन खूप हेक्टिक आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी जमत नाहीत. पण जेवढं आपल्याला जमतं तेवढं करून तर बघा. करून बघितल्यावर तुम्हाला नाही वाटलं बाबा नाही बाबा ह्याचा इफेक्ट येत नाही तर नको करायला. पण जनरली असं होत नाही. जर का आपण तेवढ्या भावानी ते केलं आणि तेवढं आपण ऑब्झर्वंट राहिलो की निरीक्षण करूया काय फरक पडतो, त्यासाठी कन्सिस्टंटली एक पाच सहा दिवस केलं तर आपल्याला घरातल्या वातावरणात आणि आपल्या मानसिक आरोग्यात फरक जाणवतो. असं म्हणतात की आपलं आरोग्य तर उत्तम राहतं, आपलं आयुष्य वाढायला सुद्धा अग्निहोत्रांनी मदत होते, म्हणजे लाईफ एक्सपेक्टन्सी वाढते. सो मला असं वाटतं हे खूप सायंटिफिक पद्धतीने ह्याच्यावर भरपूर अभ्यास झालेला आहे. मी आपल्या छोट्याशा ह्याच्यात जसं सांगता येईल शैलीमध्ये ते मी तुम्हाला सांगितलं साध्या सोप्या ह्याच्यात, पण तू अजून मोठे मोठे दिग्गज लोकांनी व्हिडिओज केले आहेत तर तुम्ही अजून त्याच्या मागचा सायन्सचा अभ्यास करू शकता, व्हिडिओज बघू शकता. शेवटी मुद्दा कळणं आणि तो तुम्ही आचरणात आणून स्वतःच्या जीवनात एक सुंदर फरक पाडणं हा या व्हिडिओचा हेतू आहे. सो मी आशा करते मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. अग्निहोत्र कोणी ट्राय केलं असेल तर त्याचे काय परिणाम झाले ते पण सांगा, काय इफेक्ट्स जाणवले किंवा काय तुम्हाला वाटतं त्याबद्दल हे पण मला तुमच्या कमेंट्समधनं ऐकायला आवडेल. मला ना यावेळेस थोडेसे वेगळे वेगळे व्हिडिओज तुमच्यासमोर आणायचे आहेत. सो मी रोज असा विचार करते की माझ्या मैत्रिणींना काय उपयुक्त होईल, काय त्यांच्या आयुष्यात फरक पडेल, आणि ह्या सगळ्या गोष्टी बरेच वर्ष मी करते आणि त्याच्यामुळे एक वेगळं आयुष्याला दिशा मिळते आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकर भेटूया म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then stay happy, stay motivated. नमस्कार.